नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
लोकसभेसाठी गट तट विसरून सर्वजण एकत्र, तम्मनगौडा रवी पाटील यांची महायुतीच्या बैठकीत माहिती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी व संजय काका पाटील यांना पुन्हा खासदार करण्यासाठी जत तालुक्यातील महायुतीचे सर्व नेते व कार्यकर्ते गट तट विसरून एकत्र आले असल्याची माहिती भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली. भाजप व महायुतीच्या घटक पक्षांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज येथील भाजपच्या वार रूममध्ये संपन्न झाली. या बैठकीत बोलताना रवी पाटील म्हणाले की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जत विधानसभा निवडणूक म्हणून माझ्यावर जबाबदारी सोपवली आहे. मी पक्षाचा एक निष्ठावंत व कट्टर कार्यकर्ता आहे. भाजप पक्षासाठी सर्व मानपान विसरून एक पाऊल मागे यायला मी तयार आहे. माझ्यापेक्षा तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नेते भाजपमध्ये आहेत. माजी आमदार विलासराव जगताप, डॉक्टर रवींद्र अरळी यांच्याशी चर्चा करून बैठक घेतली आहे. ज्येष्ठ नेत्यांबद्दल आपणास नितांत आदर आहे. माझे काही चुकले तर ज्येष्ठांची क्षमायाचना करेन. सध्याची लढाई ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान म्हणून संधी देण्यासाठी आहे. त्यासाठी खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा विजयी करण्याची सर्वांनी शपथ घेऊया. मागील दोन्ही वेळापेक्षा यावेळी संजय काका पाटील यांना अधिक मताधिक्य मिळेल असंही पाटील यांनी सांगितलंय. या बैठकीस उद्योजक सुभाष गोबी, सुप्रसिद्ध उद्योजक विजयकुमार चिपलकट्टी, मार्केट कमिटीचे माजी संचालक विठ्ठल बापू निकम, शिवसेना जत विधानसभा निवडणूक प्रमुख निवृत्ती शिंदे, नगरसेवक टिमू एडके, प्रमोद हिरवे, सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, चर्मकार महासभेचे प्रदेश उपाध्यक्ष किरण शिंदे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.